आणखी एक मोठी बातमी, संत मुक्ताबाई पालखी आज पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. श्री क्षेत्र कोथळीमधील संत मुक्ताई मंदिरातून प्रस्थान होणार आहे. प्रस्थान सोहळ्यासाठी वारकरी कोथळीमध्ये दाखल झाले. मुक्ताईनगर ते पंढरपूर दरम्यान या पालखी सोहळ्यामध्ये खानदेशसह मध्य प्रदेश, विदर्भ, मराठवाड्यातून भाविक दिंड्यांसह सहभागी होतात. या सोहळ्यातील चांदीचा रथ ओढण्याचा मान राजेश पाटील यांच्या बैलजोडीला मिळालाय. ही मानाची बैलजोडी मुक्ताईनगरमध्ये दाखल झाली आणि या पालखीला तीनशे अठरा वर्षांची परंपरा आहे. तर आपण पाहतोय प्रस्थान सहा जूनला होणार आहे. तीस दिवसांचा प्रवास असेल. पाचशे पन्नास किलोमीटरचं अंतर जे आहे ते यामध्ये संपूर्ण पार पाडलं जाणार आहे, चाललं जाणार आहे. पावलं आता पंढरीच्या दिशेने निघालेली आहेत आणि हे पाचशे पन्नास किलोमीटरचं अंतर देखील यावेळेस विठुरायाची वाट बघत पार केलं जाणार आहे.